नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया ठरलं तर मग मालिकेचा. प्रिया रविराजला फोन करते. रविराज म्हणतो, आज कशी आठवण आली बाबाची? त्याला काय माहीत असतं हिला महिपतची भीती वाटते म्हणून. प्रिया म्हणते, अहो बाबा तुमची आठवण तर रोजच येते, पण आत्ता मला असं वाटतं की आपण दामिनीकडे जायला पाहिजे. रविराज म्हणतो, आपण तर नाही सांगितलं ना? पण प्रिया काय खोटं बोलण्यात पटाईत असते. म्हणते, अहो ती खरी आहे ना, आणि आपली बाजू खरी आहे, तर तिला सांगायला काय हरकत आहे? आपण सगळं खरं सांगूयात. आणि अर्जुन काय उगाचच मला अडकवण्याचा प्रयत्न करतोय. रविराज म्हणतो, मला नाही वाटत अर्जुन असं करेल, फक्त तो आत्ता केसचा जरा चुकीचा विचार करतोय. रविराज म्हणतो, ठीक आहे ये आपण जाऊ. प्रिया इकडे घरातून निघत असते तर कल्पना तिला म्हणते, कुठे निघाली? तर ती म्हणते माहेरी. प्रताप म्हणतो, तू हल्ली खूपच माहेरी जाते, बाकी काही नाही, पण तुमच्यात सगळं ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही ना, भांडण तर नाही ना, एवढंच. प्रिया म्हणते, नाही तसं काही नाही, मला इथे काय प्रॉब्लेम असेल? तेवढ्यात अर्जुन म्हणतो, हो हिला इथे काय प्रॉब्लेम असेल, माझ्या बायकोच्या हातचे टेस्टी जेवण मिळतं आणि वरून तिच्याच काड्या करायला मिळतात, मग काय प्रॉब्लेम असेल हिला? अर्जुन सायलीला हळूच सांगतो, बघा ही दामिनीकडे चालली आहे. सायली म्हणते, काहीही. तर कल्पना म्हणते, अर्जुन बास कर, सकाळी सकाळी सुरू करू नकोस. प्रताप म्हणतो, बस अर्जुन, आणि तू जा तन्वी. अर्जुन लगेच म्हणतो, तन्वी दामिनीला निरोप दे माझा. प्रेक्षकांनो, इथे प्रियाचा चेहरा एवढा पडलेला असतो काय सांगू, तिला घामच यायला लागतो. ती मनातल्या मनात विचार करते, याला कसं कळालं मी दामिनीकडे चालले ते? मग ते रूममध्ये जातात. अर्जुन म्हणतो, बघा तिचा चेहरा कसा पडला होता दामिनीचं नाव ऐकून. सायली म्हणते, हो बरोबर आहे, पण आता दामिनीला सगळं कळल ना? अर्जुन म्हणतो, काही नाही कळणार, जे रिक्रिएशनचे व्हिडिओ आपण काढले त्याचा ॲक्सेस दामिनीला नाही, त्यामुळे तिला काही कळणार नाही, करू दे तिला चौकशी. इकडे रविराज प्रिया दामिनीच्या ऑफिसला पोहोचतात. दामिनी म्हणते, कसे काय आहात तुम्ही, या. रविराज म्हणतो, सध्या माझ्या मुलीची मानसिक स्थिती ठीक नाही, तर तुम्ही चौकशी जरा थोडक्यातच बघा. हे ऐकल्यावर दामिनी खूपच उत्सुकतेने प्रियाकडे बघत असते. ती म्हणते, हो हो नक्कीच. ती म्हणते, सांग त्या रात्री काय काय घडलं होतं ते. प्रिया म्हणते, हो सांगणार ना, तुम्ही एवढ्या हुशार वकील आहात. दामिनीला हे कळून चुकलं असतं आत्तापर्यंत की ही मुलगी कशी आहे ते. ती सांगत असते तर दामिनी चौकशी पूर्ण पण होऊन देत नाही, म्हणते बास बास बास. तर तिला कळून चुकतं ही सगळं खोटं सांगते ते. रविराज म्हणतो, तुम्ही तर चौकशी पूर्ण पण केली नाही. ती म्हणते, नाही काही नाही, काही गरज नाही त्याची, तवरून ताकबाग कळतो आम्हाला. ते तिथून निघतात. मग दामिनी महिपतला फोन करते, म्हणते, ते आलं का आमचं प्यादं तिथे? ती म्हणते, अतिशहाणी पोरगी आहे ती, रविराजसमोर खोटं बोलताना एकदासुद्धा अडखळली नाही ती, मला ती एकटी पाहिजे, तिला माझ्याकडे लवकरात लवकर पाठवा. महिपत म्हणतो, कुणासमोर झुकलो नाही, या बाईसमोर झुकायलाच लागते. इकडे सायली अर्जुन केसबद्दल बोलत असतात. तेवढ्यात ती चालत असताना तिचा पाय घसरतो आणि अर्जुन तिला पकडतो.
तो तिला प्रेमाने जवळ घेतो तर सायली लगेचच केसबद्दल बोलायला लागते. तर अर्जुन म्हणतो, हो, नवऱ्याने जवळ घेतलं की लगेच केसबद्दल बोलायचं. अर्जुन रोमॅन्टिक मूडमध्ये येतो. तेवढ्यात चैतन्याचा फोन येतो. अर्जुन म्हणतो, याला आत्ताच फोन करायचा होता. सायली म्हणते, अहो घ्या, कामाचं असेल काहीतरी. तर चैतन्य सांगतो, आपल्याला परमिशन भेटली प्रियाची चौकशी करायची सायकोलॉजिस्टच्या अंडर. अर्जुन म्हणतो, आत्ता मजा येईल. इकडे रविराज प्रिया घरी पोचतात. रविराज म्हणतो, मला कळालं नाही, दामिनीने काही विचारलं का नाही? प्रिया म्हणते, बाबा तिला कळालं असेल मी खरं बोलतीये ते. नागराज म्हणतो, झाली असेल दादा तिची चौकशी. तेवढ्यात रविराजला तिथे ठेवलेलं एनव्हलप दिसतं. तो म्हणतो, हे काय आहे? ते उघडतो तर बघतो त्यात अर्जुनने पाठवलेली चौकशीची नोटीस असते. रविराज म्हणतो, म्हणजे याने असा प्लॅन केला तर. नागराज म्हणतो, याने म्हणजे? मग रविराज सांगतो, चौकशीची नोटीस पाठवली आहे ती पण सायकोलॉजिस्टच्या अंडर. तर प्रिया आता चांगलीच घाबरलेली असते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.